नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. मम्मी मिरच्या तोडतीये सकाळ सकाळ.
गेल्या आमच्या मिरच्या मेल्या.
मेल्यात भरपूर झाडं चांगली आहेत थोडी, जेवढ्या आहेत तेवढ्या तोडते.
पावसाने.
आणि हा लसूण बघा, सगळा बरा झाला आता. कांदे पण चांगले झालेत, पण खुरपायचे आता. मम्मी एवढे दाट लावलेत, कशी खुरपणार आहे तिलाच माहीत.
कुठं दाट आहे?
मग आणि हे शेळ्यांना लावलेलं गवत आता अजून 15 दिवसांनी कापायचं आहे ना,
हम्म.
ते पण चांगले उगवले लास्टपर्यंत. आणि त्या भाज्या वगैरे लावल्या होत्या त्या पण चांगल्या उगवल्यात. बघा इथून सुद्धा हिरवळ दिसते. मेथी, शापू, धना आणि मुळे. बघू खायला काय काय भेटतंय. सकाळ सकाळ <clears throat> कामं करता करता मम्मीचा उद्योग, तिला लागलं. लक्षीला आमच्या उठून बाहेर घेताना. याच्यात पण लावलेला लसूण चांगला उगवला आहे, पण या जरा खुरपायच्यात वाफोळ्या आता. सगळीकडेच खूप तण झालंय
लसूण झाला का? आम्हाला कांडी गावात लावायच्या याच्यात. तसं लावलंय तसं.
सगळीकडं ना.
हम्म. मग शेळ्यांचं खायचं तरी पोट भर होईल. आणि मिरच्यांचे रोप आणायचे अजून 10-12, 10-12 ना 20 आणायचे. हे गवताच्या वरंब्याला लावून द्यायचे.
ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सकाळ सकाळचं गावचं दृश्य खूप छान असतं. मिरच्या तितकीच थंडी पण गावाला जास्त असते. मुंबईला नव्हती एवढी थंडी लागत जेवढी गावाला लागते. आता 2 दिवस झाले जरा धुकं थंडी पडायला लागलेली आहे. तर ठीक आहे, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.